पवित्र कैलास पर्वतावरती एक वेळेस भगवान शंकर पार्वती माता, भगवान शंकर कुठे राहतात? कैलास पर्वतावरती. आणि कैलास पर्वतावरती भगवान शंकरांचा वास आहे. असे त्या ठिकाणी भगवान शंकर आणि पार्वती माता दर दिवस भगवंताचं नामचिंतन, दर दिवस भगवंताचं नामचिंतन. एक वेळेस पार्वती माता एकटीच आहे आणि भगवान शंकर दिनचर्येसाठी कुठेतरी गेले बाहेर. त्यावेळेस नारदजींचं आगमन झालं. ऐकताय व्यवस्थित? नारायण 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 नारायण. ऐका, नारायण नारायण करत कोण कोण आले? नारद. नारद माहिती का तुम्हाला? नारद माहिती? हा, नारदजी सामान्य नाही बरं. नारदजी सारखे संत तिन्ही या लोकांमध्ये परिभ्रमण करणारे महान संत कोण असतील तर कोण आहे? नारद महर्षी आहे. नारद त्यांनी बोलल्यानंतर ते शब्द रद्दच होत नाहीत. त्यांना काय म्हणतात? नारद. असे नारदजी नारायण नारायण करीत कैलास पर्वतावरती एकटीच पार्वती माता बघितली आणि पार्वती मातेला येऊन वंदन केलं, नमस्कार केला. आई, हे पार्वती माते, भगवान शंकर कुठे गेले? गेले त्यांची दिनचर्या, दर दिवसचा उपक्रम. बर माते, मला एक सांगा, सगळ्यात जास्त प्रेम तुमचं कोणावर आहे बरं? कोणी प्रश्न विचारला? नारद महर्षीने. अहो, जगामध्ये कोणीही प्रश्न विचारू द्या, नारदजीच काय, कोणीही प्रश्न जरी विचारला की तुमचं सगळ्यात जास्त प्रेम कोणावरती आहे, कोणती विवाहित स्त्री काय उत्तर देईल हो मातांनो? काय उत्तर देईल? तुमचं प्रेम कुणावर आहे म्हटल्यानंतर तुम्ही आपसुक तुमच्या पतीचं नाव घ्याल की नाही? पार्वती माता पण तेच बोलल्या. अहो नारद महर्षी, हे काय विचारणं झालं का? माझं सगळ्यात जास्त प्रेम माझे स्वामी असणारे परमेश्वर असणारे भोले असणारे माझे भगवान शंकर यांच्यावर माझं खूप आणि खूप प्रेम आहे. आता नारदजींनी थिनगी लावली. नारदजी म्हटले, तुमचं प्रेम एवढं आहे त्यांच्यावरती? हो, काही शंका नाही. मग त्यांचं तुमच्यावर आहे का?
हा बरं, काय गरज आहे नारदजींना हे सांगायची? हा, गुन्ह्या गोविंदाने छान चाललंय ना, पण काय काय नारदजींना कामच नसतंय. हा, इकडं तरी लावा लावी करतील, तिकडं लावा लावी करतील, हा सगळं एकदम त्यांना कामच ते असतंय. त्यावेळेस पार्वती माता म्हटली, काय त्यांचं तुमच्यावर आहे का? असं नारदजी म्हटल्यानंतर पार्वती माता म्हणली, का हो नारदजी, अहो त्यांचं माझ्यावर आहेच ना, माझं ज्या अर्थी आहे त्या अर्थी त्यांचंही माझ्यावरती खूप प्रेम आहे. मग माझी एक शंका आहे, तुम्हाला माहिती आहे का त्यांच्या गळ्यात कोणाची माळ आहे? आता कोणाची माळ आहे म्हटल्यानंतर पार्वती मातेच्या मनात शंका आली, नक्की कोणीतरी त्यांना दिली असं नारदजींना म्हणायचंय काय? त्यांच्या गळ्यातली माळ नेमकी कोणीतरी त्यांना दिली, दान नाही बरं का, तर कोणीतरी दिली म्हटल्याच्या नंतर त्या माळीचं काम काय नाव आहे महाराज? रुंडमाळा, मुंडमाळा. आणि ती मुंडमाळा जी आहे एक दोन तीन चार अशा वेगवेगळ्या मण्यांनी त्या ठिकाणी मणी नसून ते काय माहिती आहे, मुंड आहेत, मुंड, हे मुंड. हा, तुम्ही आल्यानंतर विचारा म्हणे त्यांना. एवढं सांगून नारदजी निघून जातात. लक्ष द्या, नारदजी निघून गेल्यानंतर भगवान शंकराचं आगमन झालं आणि आगमन झाल्यानंतर दर दिवस आल्यानंतर प्रणाम करायची कोण? पार्वती माता. आज प्रणाम नाही, काहीच नाही, काही नमस्कार बी नाही, चमत्कार बी नाही. जसे भगवान शंकर आले तसं लगेच त्या ठिकाणी पाठच फिरवली, लगेच इकडे तोंड केलं. भगवान शंकर म्हटले, काय आज जरा वेगळंच चित्र आहे, हा दर दिवस शांती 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 असती, आज जरा झाड खवळले म्हणे. हा त्यावेळेस पार्वती, ए पार्वती, बोलायचंच नाही, हा काहीच बोलायचं नाही, लाडी गुडीच लावायची नाही. कोण म्हटलं? पार्वती माता म्हटली. भगवान शंकर म्हटले, अगं असं नसतं, हा तसं नसतं, या कैलास बरोबर तर एक तर कुणीच नाही, आपण दोघच गुन्ह्या गोविंदाने आनंदाने राहायचं. तर तू मी आलो तर पाठच दाखवा लागली माझ्याकडे. मी सांगितलं ना तुम्ही, तुम्हाला एक शब्द पण बोलू नका, झालं तरी काय सांग ना, काहीच नाही. माझा एक प्रश्न आहे तुम्हाला, काय ती गळ्यातली मुंडमाळा कोणाची सांगा पहिले. नक्की भगवान शंकर म्हणले काहीतरी कुणीतरी टेंबा लावलाय, हा कुणीतरी इथं काडी लावून गेलंय. भगवान शंकर म्हटले, अगं पार्वती, मी निघून गेल्यानंतर इथं कोणी आलत का? ती म्हटली कोणी नव्हतं आलं, फक्त नारदजी आले होते. नारदजी आले होते, हा नक्की काहीतरी त्या ठिकाणी आपलं भांडण लावलंय त्यांनी. ऐकायचंय तुला?
ती म्हणली ऐकायचं नाही, सांगा ती मुंडमाळा कोणाची? भगवान शंकराने अशी माळ धरली आणि भगवान शंकर म्हणतात, अगं पार्वती माते, अगं पार्वती ऐक, हा अगं पार्वती, तुम्हाला कळलं का? हा, काही जणांना कळलं, बोला राधे राधे. याला श्रोता म्हणतात. श्रोत्याने वक्त्याला पकडलं पाहिजे, बरोबर आहे दादा? आणि वक्त्याने याचं भान ठेवून बोलत जावं की श्रोता आपल्यापेक्षा कितीतरी श्रेष्ठ आहे. बोला राधे राधे. अगं पार्वती ऐक, एक दोन तीन चार पाच सहा सात आठ दहा हे जे मुंड आहेत ना, हे कोणाच्यात ऐकायचे तुला? अगं प्रत्येक त्या ठिकाणी तू माझी पत्नी आणि प्रत्येक वेळेस ज्यावेळेस तुझं आयुष्य संपतं त्यावेळेस तुझा मृत्यू होऊन जातो. मृत्यू झाल्याच्या नंतर त्यावेळेस तुझ्या शरीराचं हे जे मुंड आहे ना, धड त्या ठिकाणी विधी झाल्याच्या नंतर ते मी एक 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 मुंड त्या ठिकाणी प्रत्येक त्या ठिकाणी जन्मामधलं या माळीमध्ये त्या ठिकाणी गुंफलेलं आहे आणि हे सगळे त्या ठिकाणी तुझेच मुंड आहेत. हे ऐकल्यानंतर पार्वती मातेला काय वाटलं असेल हो? पार्वती माता म्हणते, स्वामी क्षमा करा, अहो एवढं प्रेम तुमचं माझ्या, अगं पार्वती तू निघून गेल्यानंतर खूप दिवस मी तुझं चिंतन करतो रे आणि तू माझ्या जवळच आहेस याची अनुभूती मला सदैव व्हावी म्हणून मी सदैव त्या या माळेमध्ये तुझेच हे पूर्ण मुंड प्रत्येक जन्मातली तूच आहेस. हा एवढं प्रेम कोणाचं? भगवान शंकराचं. कोणावरती? पार्वतीवर. आपलं आहे का? हा खरं सांगा, मी विचारीन इथंच लगेच. हा तिकडं बघायचंच नाही, माझ्याकडे बघायचं. हो गोरख भाऊ, शंका आहे काय म्हणावं, एवढं प्रेम आहे बघा लगेच कसे खुलत येत. बोला राधे राधे. ऐका, पती पत्नीचं एकमेकावरती दृढ प्रेम असावा आणि ते प्रेम त्या ठिकाणी आमच्या भगवान शंकराचं पार्वतीवर आहे. हे पार्वती मातेला कळलं, पण पार्वती मातेने सहज प्रश्न विचारला, स्वामी तुम्ही म्हणता मी प्रत्येक वेळेस मरते, पण तुम्ही नाहीत का कधी मरत? तुम्ही कधी मरत नाहीत? भगवान शंकर म्हटले नाही, अजन्म तत्व कोण? मी. मला कधीच मृत्यू येत नाही, कारण मी अमर कथेचं त्या ठिकाणी चिंतन करतो, श्रवण करतो आणि त्या अमर कथेमुळं माझा मृत्यू कधीच होत नाही. तेव्हा पार्वती माता म्हटली, मग मलाही ती अमर कथा सांगा, मलाही ती अमर कथा सांगा. पहा, असे पती पत्नी असावे, नाहीतर <laughs> खूप दिवस झालो पिक्चरला गेले नाही, चला पिक्चरला.
असं नाही पाहिजे, उलट म्हणायला पाहिजे. काय अहो ते भागवत महापुराणातला प्रथम स्कंद थोडा सांगावं. हरिपाठातले काही अभंग त्या ठिकाणी पाठ नाहीत, थोडे पुढचे चुकते, गुरु परंपरेचे थोडेसे चुकते, तेवढे सांगा बरं. हे असं असावं तर काय, नाही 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 लय दिवस झाला हॉटेलला गेलो नाही, चला हॉटेलला. पती पत्नी मधला संवाद आणि कसा असावा भगवान शंकर आणि पार्वती यांच्याकडून घ्या. त्यावेळेस सांगितलं मलाही ते अमर कथा सांगा, अमर कथा सांगा असं म्हटल्यानंतर लक्ष द्या श्रोतांनो, भगवान शंकर म्हटले एकांतामध्ये खूप त्या ठिकाणी तन मन धनाने कथा ती श्रवण करावं लागते, लक्ष विचलित होऊ देता कामा नये अशी कथा श्रवण कर करावं लागते. म्हणे मी नक्की कथा ऐकते, माझं एक क्षण इकडे तिकडे लक्ष जाऊ देत नाही. मग म्हणे सांगा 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 म्हटल्यानंतर चल म्हणले सांगतो, पण ऐक पार्वती एका आटीवरती सांगतो कथा. मी कथा सांगत असताना झोपायचं अ? झोपायचं नाही, झोपायचं नाही. जर तू झोपली तर कथा त्याच ठिकाणी बंद होईल. आता भगवान शंकर म्हटले मी डोळे झाकून कथा सांगायले. पार्वती माता म्हणले मग तुम्ही डोळे झाकल्यानंतर मला कसं काय? ते म्हणले अरे मी डोळे झाकन पण कथा सांगणार, कारण माझं प्रेम भगवंत एवढं आहे की ती अमर कथा सांगत असताना माझ्या डोळ्याच्या समोर डोळे झाकलेले असताना भगवंत माझ्या हृदयात येणार, त्याच्यामुळे तुझ्याकडे मला लक्ष देता येणार नाही. मग कथेला प्रत्येक वाक्याला तो फक्त हुंकार द्यायचा. काय खांडे महाराज आपल्या घरी आले, हम्म सुंदर कथा सांगू लागले, हम्म योगेश महाराजांनी त्या ठिकाणी सुंदर नियोजन लावून दिलं, हम्म कोणतं अंगद भाईला काही सूचना सांगितलं ना, कारण अंगद भाईचं समाधानच झालं. बोला राधे राधे, झालं की नाही? तेव्हा हुंकार द्यायचं सांगितला आणि पार्वती माता तयार झाली, ठीक आहे म्हणे. आणि दिव्य अशी सुंदर अमरकथा सुरू झाली. अमरकथा सुरू झाली आणि कथा सुरू झाल्याच्या नंतर आता ऐका, कथेमध्ये तीन गोष्टी कधीही सोडून द्यायच्या. कोणत्या सोडून द्यायच्या म्हणजे जसे चप्पल सोडून देतो, बाहेर सोडतो आणि नंतर आपण येऊन बसतो ना, तसं अजून तीन गोष्टी अशा आहेत, लाज, भय, शंका. ह्या तीन गोष्टी सोडून द्यायच्या. शंका कुशंका जरी निर्माण झाली तर कथेमध्ये विक्षेप लगेच करायचा नाही. कथा संपल्यानंतर त्याचं हा त्या ठिकाणी काय जी शंका असेल त्याचं निवारण करून घ्यायचं. एक दुसरी गोष्ट, सुंदर भजन सुरू झालं, आनंदाने डोलायचं, नाचायचं, लाजायचं नाही. कारण का इथेच ला नाचावं लागतं बरं का, कुठेही नाचून जमत नाही. पण हल्ली काय होता. कुठं नाचते वाईट वाटतं पहा. तुम्ही म्हणताल महाराज काय बोलायला लागले, पोरीने नाचायचं आणि बापाने तिच्यावर शंभर रुपये ओवाळून त्या वाजवणाऱ्याला द्यायचे. काय ही काय संस्कृती का हो आपली? नाही, बिलकुल संस्कृती नाही आपली. अरे आमच्या मासाहेब जिजाऊंनी छत्रपती शिवाजी महाराजांना सांगितलं होतं, शिवबा अरे बाया महिला नाचायच्या त्या ठिकाणी बघायच्या नाही, तर महिला वाचवायच्या शिकायचं आहे. हे आमच्या छत्रपती शिवाजी महाराजांना शिकवून आमच्या आऊसाहेब जिजाऊंनी दिलं. आम्ही त्या ठिकाणी भारतीय संस्कृतीमधले आहोत. महाराष्ट्राच्या मातीमध्ये स्त्रियांचं रक्षण कसं केलं पाहिजे, नवे नवे तर त्या ठिकाणी आपण एखाद्या स्त्रीवर कुठला प्रसंग आला तर भावासारखं धावून गेलो पाहिजे. ही आमची संस्कृती महाराज. तेव्हा आमच्याच भारतीय संस्कृतीतलं हे एक मूल्य आहे. काय नाचावं कुठं तर
धन्य जगी तोची एक हरी रंगी नाचे, धन्य जगी तोची एक हरी रंगी नाचे.
वा वा. अरे धन्य जगी तोची एक हरी रंगी नाचे, धन्य जगी तोची एक हरी रंगी नाचे.
राम कृष्ण वासुदेव राम कृष्ण वासुदेव राम कृष्ण वासुदेव सदा स्मरे वाचे.
टाळी.
धन्य जगी तोची एक हरी रंगी नाचे, धन्य जगी तोची एक हरी रंगी नाचे.
धन्य जगी तोची एक हरी रंगी नाचे, धन्य हरी रंगी नाचे. धन्य जगी तोची एक हरी रंगी नाचे. आता तर आमची मैया आली, आता तर अजून आनंद येणार. धन्य जगी तोची एक हरिरंगी नाचे. इथंच नाचावं, माणसाने कुठेही नाचू नये. नाचू कीर्तनाचे रंगी, ज्ञानदीप लावू जगी. या तीन गोष्टी सोडून कथा ऐकायच्या असत्या. कथा सांगत होतो तुम्हाला मी. भगवान शंकर पार्वती मातेला कथा सांगू लागले, गोड कथा. आणि कथा सुरू झाली. सुंदर भगवंताचं नाम जप, भगवंताचं गुण, ऐश्वर्य, कीर्ती सर्व भगवान शंकर सांगू लागले. आणि कथा सांगत असताना अर्धी कथा सुंदर झाली, पुढे कथा सुंदर सुरू होती, पण कथेमध्ये पार्वती मातेला झोप आली.
आणि प्रत्येक वाक्याला ते हुंकार द्यायची ना, हम्म हम्म हम्म, ते हुंकार आता बंद झाला. त्याच कथेच्या जवळ असा एक वृक्ष होता. वृक्षावरती एक असणार एका सुंदर असा पोपटाचा त्या ठिकाणी खोपा होता आणि त्या खोप्यामध्ये काही अंडे होते परा. आणि त्याच्यातलं एक अंड पोपटाचं खाली पडलं. मृत अवस्थेमध्येच होतं ते पडल्या पडल्या, पण त्या कथेच्या प्रभावाने त्याच्यामध्ये चेतना निर्माण झाली त्या पिल्लामध्ये. आणि त्या पिल्लाने विचार केला, ते पिल्लू म्हणजे सामान्य नव्हतं, साक्षात परम शुक शुकदेव असणारे. चेतना निर्माण झाली आणि मनामध्ये त्या पिल्लाने विचार केला, अरे किती गोड कथा आहे, अमृतापेक्षाही गोड असणार त्या भगवंताचं चरित्र, ही कथा बंद होता कामा नये. म्हणून त्या अंड्यामधून त्या पोपटाच्या पिल्ल्याने हुंकार द्यायला सुरुवात केली. पूर्ण कथा होईपर्यंत हुंकार दिला आणि हुंकार देत असताना पूर्ण कथा संपली. संपल्यानंतर शेवटला सुंदर नाम गजर केला. कसा केला? गोपाल कृष्ण भगवान की जय. गोपाल कृष्ण भगवान की जय म्हणल्याबरोबर पार्वती मातेने कटकन डोळे उघडले आणि डोळे जसे उघडले तशी पार्वती माता म्हटली, स्वामी कथा संपली काय? ते म्हटले संपली नाही तर काय झालंय? म्हणले मी तर अर्धीच ऐकली. अर्धी? मग ह ह कोण म्हणत होत? मी नाही म्हणले. ह ह म्हटलं. अर्धी कथा होईपर्यंत मी जागी होते, मला झोपच लागली. काही काही जणाला झोप लागते पहा कथा ऐकताना. नाशिकला एक कथा सुरू होती बरं, ग्रामस्थ मंडळी. त्या कथेमध्ये एक माणूस आला, म्हटलं महाराज कथा संपल्यावर मला बोलू लागला. म्हणलं महाराज काय कथा राव तुमची, म्हणला दोन दोन गोळ्या खातो घरी तरी झोप येत नाही. किती? <laughs> झोपेच्या दोन दोन गोळ्या खातो तरी झोप येत नाही, पण तुमच्या कथेत आलं की पाच मिनिटं झोप लागते. म्हटलं बरं झोपेने तरी जावा कुठं होय, अ तिने तरी जावा कुठं, तिला बी वाटत असं ना कधीतरी कथा कीर्तन यावा. कधी कधी आपल्याला वेळ भेटत नाही, पण झोप विचार करते नाही नाही, जिथं कथा असून शोधितच चलते शोधितच चलते आणि ती कथा ऐकायला येते. कोण? झोप. हा कुणाच्या तरी जवळ येऊन थांबते. बोला राधे राधे. तेव्हा पार्वती माता म्हटली नाही नाही मी अर्धीच कथा ऐकली. नंतर भगवान शंकर इकडे तिकडे पाहतात तर काय मृत अवस्थेमध्ये नवचेतना निर्माण झालेलं आणि जागृत झालेलं ते पोपटाचं पिल्लू आमच्या भगवान शंकराला दिसलं. भयभीत झालं ते. शुक असणारे ते शुकदेव भीती वाटू लागली, थरथर थरथर कापू लागले. भगवान शंकराने त्रिशूळ हातामध्ये घेतलं, चोरून ज्ञान ऐकलं.
अधिकार नसताना नव्हे तर मी त्या ठिकाणी हा फक्त पार्वतीलाच कथा सांगत होतो, मुकाट्या चोरून त्या ठिकाणी माझं ज्ञान ऐकलं म्हणून हातातलं ते त्रिशूळ फेकणार तेवढ्यामध्ये धूम ठोकली. कोणी? त्या पोपटाच्या पिल्ल्याने. तिन्ही लोकांमध्ये पोपटाचं पिल्लू पुढं माग त्रिशूळ, पोपटाचं पिल्लू पुढं माग त्रिशूळ, पोपटाचं पिल्लू पुढं माग त्रिशूळ, इकडे तिकडे इकडे तिकडे सर्वत्र फिरले. आता ऐका, एका जंगलामध्ये सुंदर त्या ठिकाणी व्यास महर्षींची पत्नी असणारी, व्यास महर्षींच्या पत्नीचं नाव काय महाराज? विटका माता. ती त्या ठिकाणी धान्य निसत होती आणि धान्य निसत असताना भगवंताचं नाव मुखामध्ये आणि ते धान्य निसत असताना सहज तिने जांभाई दिली. आ केल्याबरोबर पोपटाच्या पिल्ल्याने तेवढीच संधी साधली, मटकन त्या ठिकाणी तोंडामध्ये गेला आणि पोटामध्ये जाऊन त्या ठिकाणी राहिलं. सामान्य स्त्री नव्हती, पतिव्रता होती. व्यास महर्षींची दिव्य अशी सेवा करायची ती असणार. तिथपर्यंत त्रिशूळ आलं, तिथून परत निघून गेलं. त्या वटिका मातेच्या पोटामध्ये किंवा तिला कुठलेही त्या ठिकाणी इजा त्या त्रिशूळांनी केली नाही. आता ते असणार पोपटाचं पिल्लू मनुष्य रूपाने त्या वटिकी मातेच्या पोटामध्ये वाढू लागलं. कले कलेने वाढू लागलं. एक महिना, दोन महिने, तीन महिने, चार महिने, पाच महिने, सहा महिने, सात महिने, आठ महिने आणि किती नऊ महिने. आपलं बाळ किती दिवस राहतं पोटात? काही नऊ महिने, काही आठ, काही काही सातव्यातूनच येतं माहिती का? पण ते त्या ठिकाणी निसर्गाचा नियम आहे नऊ महिने आणि नऊ दिवस, असं निसर्गाचा नियम आहे. पण आता ऐका, ते पोपटाचं पिल्लू मनुष्य रूपाने वाहत वाढत असताना एक वर्ष नाही, दोन वर्ष नाही, तर त्या व्यास महर्षींच्या पत्नीच्या पोटामध्ये ते बारा वर्ष राहिलं. किती? बारा वर्ष. आणि आता ऐका, बारा वर्ष ते शुक नावाचं पिल्लू असणार मनुष्य रूपाने ते राहू लागलं. तेव्हा शुकदेवासारखे महान असणारे ज्ञानी पुरुष या जगामध्ये दुसरे कोणी नाहीत. त्यांनाही दर्शन आमच्या भगवंताने आईच्याच उदरामध्ये जाऊन दिलं. बरं ऐका, खूप मोठा विषय आहे, वेळ होतोय. ऐका, एके दिवशी व्यास महर्षी विचार करू लागले की अरे किती दिवस या आईची हाल काढायचे आहेत. एक वर्ष, दोन वर्ष, तीन वर्ष, चार वर्ष, पाच वर्ष, आता येवा ना बाळांना लवकर बाहेर.
बारा वर्ष झाले. हातामध्ये पाणी घेतलं, अभिमंत्रित केलं आणि त्या गर्भावरती फेकलं आणि सांगू लागले, अरे शुका बाहेर ये, शुका बाहेर ये. असं म्हटल्याबरोबर आज्ञा केली आणि बारा वर्षाच्या नंतर आमची वटिका माता त्या ठिकाणी प्रसूत झाली आणि सुंदर एका बाळाला त्या ठिकाणी जन्म दिला. जसं बाळ बाहेर आलं तसं स्थिर थांबलं नाही, लगेच पळत निघालं महाराज.
ब्राह्मणाचे पोरे खेळासी भ्याले,
ब्राह्मणाचे पोरे खेळासी भ्याले,
ब्राह्मणाचे पोरे खेळासी भ्याले,
खेळासी भ्याले,
बारा वर्ष लपाले,
बारा वर्षे लपाले,
ते बारा वर्ष लपाले,
बारा वर्षे लपाले,
कापत कापत बाहेर आले ते नागवेची पळून गेले, कापत कापत बाहेर आले ते नागवेची पळून गेले,
कापत कापत बाहेर आले ते नागवेची पळून गेले, कापत कापत बाहेर आले ते नागवेची पळून गेले. ऐका, सूत महाराज शौनकादिक ऋषींना अठ्ठ्याऐंशी हजार ऋषीवरांना सांगू लागले, अरे बारा वर्षांनी आईच्या उदरातून बाहेर आले. कोण? त्यांचं नाव शुकदेव. ब्राह्मणाचे पोरे एक खेळासी भ्याले, बारा वर्षे लपाले, कापत कापत बाहेर आले ते नागव्याची पळून गेले. ऐक खेळिया तुझ सांगितले, ऐसे जाणून खेळ खेळे रे. ऐका, तेव्हा बाहेर जसे आले शुकदेव वनामध्ये, जंगलामध्ये त्या ठिकाणी धावत धावत पळू लागले. त्यांच्या पाठीमागे अनेक जण गेले, पण अरे शुका, व्यास महर्षी पाठीमागे जातात, शुका शुका शुका, तरी शुकदेव एक शब्दही त्या ठिकाणी बोलत नाही. तुम्हाला सांगू शुकदेवांची ताकद ऐका. हे शुका म्हणल्याबरोबर शुकदेव त्या ठिकाणी ओ देत नाहीत, पण त्यांच्या वतीने वृक्ष ओ द्यायची एवढी सामर्थ्यवान असणारे शुकदेवजी होते. माया मोहापासून अलिप्त असणारे शुकदेव. आणि अशा शुकदेवांचा सुंदर त्या ठिकाणी जन्म झाल्यानंतर सूत महाराज शौनकादिक ऋषींना सांगतात, त्या शुका शुकदेवांना व्यास महर्षींनी हे दिव्य ज्ञान दिलं, हे दिव्य ज्ञान दिलं. हे.